तुमच्या भागात जर लाल हादगा असेल तर घेऊन या आणि तुमच्या मनावर त्या हादग्याला किंमत घेऊन जा. जर हा दुर्मिळ होत चाललेला लाल हादगा याचं महत्त्व कशा प्रकारचं आहे व्हिडिओच्या माध्यमातून आता बघूया मित्रांनो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जो अ, मार्केटमध्ये हादगा हा प्रकार बघतो, आयुर्वेदिकदृष्ट्या ह्याचे पानं, ह्याच्या साली, ह्याचं फूल हे तर गुणधर्म तर सगळ्यांना माहितीच आहेत, पण परंतु आपण मार्केटमध्ये बघत असताना पांढरा हादगा सहसा बघतो, पण लाल हादगा हा एक देशी वाण आहे आणि दुर्मिळ होत चाललेला प्रकार आहे. सहसा ह्याचं बियाणं कुठं मिळत नाही, आपल्याकडं आपण बियाचं जपलेलं आहे आणि वाढवतोय बियाणं. तर हे लाल हादगा आहे, रेग्युलर आपण मार्केटमध्ये पांढरा हादगा बघतो. ह्याची भाजी बनवली जाते सेम पांढऱ्या हादग्याचं, पण पांढऱ्या हादग्यापेक्षा पण जास्तीत जास्त गुणधर्म जर म्हटलं तर लाल हादग्यामध्ये चांगले मेडिसिनयुक्त. ह्याच्यामध्ये घसा, पडसं किंवा अ, छातीमध्ये दुखणं ह्याच्यामध्ये हे वापरला जातो जास्तीत जास्त.
कसं वापरतात?
ह्याची भाजी ब- हे आता ओला असताना ह्याच्या फुलाची भाजी करते ती. एखाद्याला जर सूप प्यायचं असेल तर ह्याच्या पानाचं सूप बनवून पिऊ शकतो. सालीची पण ह्याच्या द- कवळ्या सालीची भाजी पण केली जाते देठासकट.
काय बाजारभाव पांढऱ्या हादग्याचा?
पांढऱ्या हादगाचा किती ढिगावर विकला जातो, साधारण एक एक ढीग म्हणजे शंभर ग्रॅमचा ढीग असतो, तो वीस रुपयाला तीस रुपयाला एक ढीग विकला जातो.
लाल हादगा
लाल हादगा मार्केटमध्ये नाहीच आहे. मार्केटमध्ये जर आलं तर ह्याच्यामध्ये बियाणं सहसा उपलब्ध नाही, जर झालं तर जे म्हणाल तो रेट आपण देऊ शकतो त्याच्यामध्ये.